ही पाहतोय दृश्य वरळी डोम डोमच्या बाहेर मध्ये सध्या आता सगळ्या प्रकारचे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आता जमायला सुरुवात झालेली आहे.
तर कार्यकर्त्यांकडून सध्या आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला जातोय. खरं तर थोड्याच वेळापूर्वी आपण असं पाहिलं होतं की वरळी डोमच्या प्रवेशद्वारावर काही कारणास्तव गोंधळ निर्माण झाला होता आणि आता या वरळी डोमच्या गेट बाहेरची ही दृश्य सध्या आपण पाहतोय, ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली आहे. पोलिसांचा फौजफाटा जरी तैनात असला तरी कार्यकर्त्यांची संख्या मोठी असल्याने या कार्यकर्त्यांकडून आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला जातोय.
त्यामुळे आपण जर बघितलं तर मगाशीच्या ज्या दृश्यांमध्ये जे काही हे सभागृह होतं ते सगळंच्या सगळं तुडुंब भरलेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्या कार्यकर्त्यांना आता कदाचित बाहेर राहायला राहावं लागू शकतं आणि जी काही बाहेर एलईडी स्क्रीनची जी व्यवस्था केलेली आहे त्या एलईडी स्क्रीनवरती हा सोहळा त्यांना बघता येऊ शकतो. आता असंच काहीसं चित्र या निमित्तानं निर्माण झालेलं आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कुठल्याही प्रकारे आणखी गोंधळ निर्माण होऊ नये यासाठी आता पक्षाच्या नेत्यांकडून कशा पद्धतीनं काळजी घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी सकाळपासूनच मोठ्या संख्येनं तैनात करण्यात आलेला आहे.
खरंय. त्यामुळे आता या सगळ्या पोलीस बांधवांवरती सुद्धा आता या सगळ्या गर्दीला व्यवस्थित नियंत्रित करणं हे सुद्धा मोठं आव्हान या पोलिसांसमोर असणार आहे. आणि याच पद्धतीनं पोलिसांनी सुद्धा आता या कार्यकर्त्यांची समजूत घालून त्यांना व्यवस्थित एका ठिकाणी नेण्यासाठी आता पोलीस सुद्धा आता सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे.
निश्चित सिद्धेश, जर आपण सकाळपासूनच पाहिलं तर कार्यकर्त्यांमध्ये एक जल्लोष होता आणि या जल्लोषाच्या वातावरणात आता हे कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या संदर्भात अधिक अपडेट घेऊया आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, वरळी डोम बाहेर कार्यकर्त्यांची तुफान गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक अपडेट?
अजित आपण बघू शकतो सध्या दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, यासाठी N S C I dome Worli इथे तुफान गर्दी झालेली पाहायला दिसून येत आहे. आणि कुठेतरी व्हीआयपी गेट जे आहे त्या गेटमधनं सर्वसामान्य नागरिकांना आतमध्ये सोडण्यात नाही येत आहे. त्यामुळे नागरिक प्रश्न करतायत की दोन्ही गेटवरनं आम्हाला अचानक धमकी होते की त्यांना सांगत आहेत व्हीआयपी गेटमधनं जा, व्हीआयपी गेटचा पोलीस बंदोबस्त सांगत आहे मुख्य प्रवेशद्वारावरनं जा.
हम्म खरंय.
नेमकं नागरिकांनी जायचं कुठं असा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित झालेला आहे. आणि त्यामुळे नागरिक जे आहेत गेटच्या बाहेरच वाट बघत आहेत.
हम्म
कुठे तिथे आसन व्यवस्था देखील वरळी डोमची ही पॅक झाली आहे, हाऊसफुल झालेलं आहे, त्यामुळे देखील हे चित्र पाहायला मिळत आहे.
खरंय.
अंकिता,
त्यामुळे शुभम, जर आपण बघितले एकंदरीत या सगळ्या परिसरामधली जर आपण परिस्थितीचा आढावा जर घ्यायचा झाला तर कार्यकर्ते सुद्धा आता मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत आहेत, हजेरी लावतायत, परंतु आता या सगळ्या जे कार्य कार्यकर्ते आहेत ज्यांना आतमध्ये जाता येत नाहीये अशा कार्यकर्त्यांची व्यवस्था आता कुठे करण्यात येते?
अर्थातच त्याच्याबद्दल अजून तोडगा जो आहे तो आतापर्यंत पोहोचलेला नाहीये. पण याबद्दल जेव्हा मी मनसे नेत्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलेलं मला की या ठिकाणी आसन व्यवस्था पूर्ण पॅक झालेली आहे, त्यामुळेच कुठे आपल्याला आता लोकांना थांबवावं लागत आहे बाहेर आणि सोबतच पर्यायी आसन व्यवस्था जी करण्यात आली आहे तिथे त्यांना जाण्यास सांगत आहेत.
हम्म
कारण की एलईडी व्हॅन देखील लावण्यात आलेले आहेत आणि खुर्च्या देखील व्यवस्थापन जे आहे करण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांना आतमध्ये एंट्री देता येत आहे. प्रमुखतः बघायला गेलं सौरभ तर या ठिकाणी अत्यंत मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो मागील वीस मिनिटात इथे तैनात केलेला आहे. सकाळपासून जे पोलीस होते त्याहून दुप्पट पोलीस जे आहेत ते सध्या एन एस सी I डोमच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला दिसून येत आहेत.
हो
सौरभ,
निश्चित शुभम, जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आता कार्यकर्त्यांनी तुफान गर्दी केली आहे, आतमध्ये शिरण्याचा कार्यकर्ते प्रयत्न करतायत. मात्र जर ही संख्या आणखी मोठ्या प्रमाणात वाढली तर कशा पद्धतीनं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तयारी केली जाऊ शकते?
अर्थातच पावसाळा असल्यामुळे ही व्यवस्था जी आहे N S C I Worli dome हाच पर्याय जो आहे ठाकरे गटाच्या नेत्यांसमोर आणि मनसे गटाच्या नेत्यांसमोर मनसेच्या नेत्यांसमोर होता आणि त्यामुळे हा पर्याय जो आहे तो त्यांनी निवडला होता. पण कुठेतरी आता आयोजन जे आहे ते कुठेतरी कच्चं होताना दिसून येतं. त्यांची अपेक्षेपेक्षा जास्त मराठी माणूस त्या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि त्याचमुळे ही परिस्थिती जी आहे ती उद्भवली आहे असं म्हणण्यास हरकत नाही. आता सध्या आता समजा पाहायला गेलं तर लोक जे आहेत आतमध्ये कधी पोहोचतो त्यांचे दोन्ही ठाकरे बंधू आत पोहोचण्याच्या आधी आपली एंट्री झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करताना दिसून येत आहेत. मात्र पूर्णतः बंदी जी आहे ती त्या ठिकाणी त्यांना त्यांच्यासाठी करण्यात येत आहे.
निश्चित शुभम, त्यामुळे या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. सिद्धेश, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की वरळी डोम बाहेर कार्यकर्त्यांनी तुफान अशी गर्दी केली आहे, आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला जातोय.
हो हम्म.